कोपरगाव शहरात हरे कृष्ण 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 हरेच्या गजरात श्री भगवान जगन्नाथाची रथयात्रा संपन्न. आमदार आशुतोष काळेंनी घेतले आशीर्वाद. संपूर्ण देशात धार्मिक सण उत्सवाप्रमाणे काढण्यात येणारी श्री भगवान जगन्नाथ यात्रा मागील वर्षीप्रमाणे याही वर्षी रविवार दिनांक एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजी कोपरगावमध्ये काढण्यात आली होती. या रथयात्रेत आमदार आशुतोष काळे यांनी सहभागी होऊन सेवा करून श्री भगवान जगन्नाथाचे मनोभावे पूजन करून आशीर्वाद घेतले. मागील कित्येक शतकापासून ओडिशा राज्यातील जगन्नाथपुरी येथे भगवान श्री जगन्नाथाची भव्य दिव्य रथयात्रा काढण्यात येते. हा सोहळा साजरा करण्यासाठी देशविदेशातून जगन्नाथपुरी येथे दरवर्षी लाखो भाविक येत असतात आणि भगवान जगन्नाथाचे दर्शन घेऊन आशीर्वाद घेत असतात. परंतु प्रत्येक भक्ताला जगन्नाथपुरी येथे जाणे शक्य नसल्यामुळे इस्कॉनचे संस्थापक आचार्य ए सी भक्तिवेदांत स्वामी श्रील प्रभुपाद यांनी भगवान जगन्नाथाची कृपा संपूर्ण विश्वावर व्हावी यासाठी रथयात्रा सुरू केली आहे. त्या पार्श्वभूमीवर कोपरगाव शहरात याही वर्षी आंतरराष्ट्रीय कृष्णा भावना अमृत संघ इस्कॉन कोपरगाव यांच्या वतीने श्रीमान सुंदर चैतन्य प्रभूजी व श्री लक्ष्मीनारायण दास यांच्या मार्गदर्शनाखाली भगवान जगन्नाथ रथयात्रेचे आयोजन करण्यात येऊन हजारो भक्तांच्या उपस्थितीत श्री भगवान जगन्नाथाची भव्य रथयात्रा काढण्यात आली होती. कोपरगाव शहरात रविवार दिनांक एकोणतीस जून रोजी भगवान श्री जगन्नाथाची महाआरती करून हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरेच्या गजरात ही रथयात्रा तहसील कार्यालय, भाजी मार्केट मैदान, गुरुद्वारा रोड, विघ्नेश्वर चौक, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान, छत्रपती संभाजी महाराज स्मारक ते साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारक या मार्गाने काढण्यात आली. भगवान जगन्नाथ, भगवान बलदेव आणि माता सुभद्रा देवी यांच्या मूर्ती विराजमान असलेल्या रथाला फुलांसह रंगीबेरंगी वस्त्रांनी केलेली सजावटीतून भाविकांना जगन्नाथपुरीच्या मुख्य रथयात्रेची प्रचिती येऊन भाविक सुखावले होते. यावेळी आमदार आशुतोष काळे यांनी देखील या रथयात्रेत सहभागी होऊन भगवान जगन्नाथाचा रथ ओढला. श्री भगवान जगन्नाथाचे मनोभावे पूजन करून आशीर्वाद घेतले. आपली कृपादृष्टी मतदारसंघातील जनतेवर कायम राहावी, मतदारसंघाच्या विकासाचा रथ समर्थपणे ओढत असताना आपले आशीर्वाद नेहमीच पाठीशी राहावे अशी भगवान श्री जगन्नाथाच्या चरणी प्रार्थना केली. यावेळी मोठ्या संख्येने कोपरगावकर या रथयात्रेत सहभागी झाले होते.
श्री जगन्नाथाचा या रथयात्रा कोपरगाव शहरामधून इस्कॉन मंदिराच्या माध्यमातून या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. या यात्रेमध्ये सर्व भाविक महिला भगिनी आणि सर्व पुरुष या ठिकाणी सामील झालेले, याचं सर्वांचं मी मनापासून या रथयात्रेच्या निमित्ताने स्वागत करतो, सर्वांचा आभार मानतो. तर गुरुजींनी चांगल्या प्रकारे आयोजन या ठिकाणी केलेलं आहे, त्यांचं देखील मनापासून अभिनंदन करतो. हरे कृष्ण हरे राम.
हरे कृष्णा. आंतरराष्ट्रीय कृष्ण भावना संघ संस्थापक एसी भक्तिवेदांत स्वामी श्रील प्रभुपाद यांच्या कृपेनं कोपरगावमध्ये फार मोठ्या प्रमाणात दुसऱ्यांदा हे रथयात्रा होत आहे आणि या ठिकाणी थोड्याच वेळात काळे आणि कोल्हे यांनी या रथाचं स्वागत केलेलं आहे. तर मला फार आश्चर्य वाटतंय की या कोपरगावमध्ये जर लीडर असे असतील सर्वांना मार्गदर्शन करणारे, पुढे जाऊन फार मोठ्या प्रमाणात रथयात्रेचं आयोजन अजून याच्या याच्यापेक्षा मोठ्या प्रमाणात होऊ शकतं. हरे कृष्ण.